बघा, बारा, पंधरा, अठरा, सत्तावीस या चार अंकांनी भाग जाणारी मोठी म्हणजे सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती असा प्रश्न. लेकरांनो, वाघ सरांची विनंती अशी की प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे, या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्याने ते विचारलेले असतात. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी मी अहोरात्र तत्पर आहो. माऊलीच्या कृपा आशीर्वादाने गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या उत्थानासाठी, यशासाठी मी झटतो. माऊली निमित्त करतात म्हणून माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न ऑलरेडी आहेत त्या प्रश्नासाठी तेच ते कष्ट, तीच ती दगदग. थोडेसे दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळं काही प्रश्नांच्या बाबतीत काही नाही, तुम्ही जे विचारता त्यातले बहुतेक सगळेच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेतच, आणि जे नाहीत ते अवश्य विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं समर्थ आहो. लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडायचा सर? बारा, पंधरा, अठरा, सत्तावीस या चार अंकांनी भाग जाणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती सर, असा प्रश्न. पहिल्यानं काय करा लेकरांनो, बारा, पंधरा, अठरा, सत्तावीस लक्ष द्या काय काय करायचं. बारा, पंधरा आणि अठरा आणि सत्तावीस याचा प्रथमतः लसावी काढायचा. ह्या चारही संख्या तीनच्या पटीत आहेत, लक्ष द्या. तीनची पट म्हणजे काय असते, एखाद्या वेळेस ॲडिशनल थोडंसं नॉलेज असं की संख्यातील दोन अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल तर ती संख्या तीन भाग जाणारी असते. म्हणजे दोन आणि एक तीन, तीन एक तीन होते, पाच आणि एक सहा, तीनच्या पटीत कसे तर सहा, तीन दोन्ही सहा, म्हणजे या सहाला तीन भाग जातो असा अर्थ. आठ आणि एक नऊ, तीन तीन नऊ, सात आणि दोन नऊ, तीन तीन नऊ. लक्षात घ्या, संख्यातील अंकांची बेरीज जेवढी होते त्या बेरजेला जर तीन भाग निशेष जातो तर ती झाली तीनची कसोटी.
हे साधं एखाद्या वेळेस आता हे तीन न भाग जातो सर, म्हणजे तीन चूक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सखा अठरा, तीन नऊ सत्तावीस. पुढं चला सर, आता पुढं काही दोन न भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे बेदोनी चार, पाचला जात नाही, बेतिरी सहा, नऊला जात नाही. आता तीन न भाग जाणाऱ्या हे दोन पाच असेच ठेवा, तीन एक तीन, तीन तीन नऊ. लक्ष द्या, लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. म्हणजे हे तीन दोन तीन, तीन दोन तीन, त्याला हे दोन पाच एक आणि तीन हा सर्व गुणाकार. तीन दोन्ही साही तरी अठरा दोन्ही छत्तीस गुणिला पाच करा, छत्तीस गुणिला पाच गुणिला हे तीन म्हणजे पाच सक तीस, तीन पाच तीन पंधरा तीन अठरा, हे तीन अठरा तीन चोपन्न, पाचशे चाळीस हा जो प्राप्त झाला हा झाला लसावी प्राप्त झाला. आपल्याला प्रश्न विचारला की बारा पंधरा अठरा सत्तावीस या चार अंकांनी भाग जाणारी मोठ्यात मोठी चार अंकी संख्या. इथं प्रश्न मनाशी असा करा की मोठ्यात मोठी चार अंकी संख्या कोणती आहे? नऊ हजार नऊशे नव्याण्णव. मग आता नऊ हजार नऊशे नव्याण्णव याला या प्राप्त झालेल्या लसावीनं भागायचं. लक्ष द्या, काय काय करावं लक्ष द्या लेकरांनो. हे अशा पद्धतीचं आहे. पाचशे चाळीस जो लसावी प्राप्त झाला त्या लसावीनं आता या सर्वात मोठी चार अंकी संख्या जसं की नऊ हजार नऊशे नऊ नव्याण्णव हिला भागायचं. मग हा भाग कसा जातो, तर इथं अठरानं जेव्हा तुम्ही भाग देता तेव्हा नऊ हजार सातशे वीस असं उत्तर प्राप्त होते. लक्ष द्या, हे एवढ्या लवकर केलं कसं सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते त्या कारणामुळे. बरं, आता ही वजाबाकी करायची म्हणजे हा भाग अठराने गेला, पाचशे चाळीस गुणिला अठरा नऊ हजार सातशे वीस आले. ओके, आता नऊ खाली घ्या, नवातून दोन गेले सात राहिले, नवातून सात गेले दोन राहिले, नवातून नऊ गेले शून्य, ही बाकी उरली सर. भाग जाणारी मोठ्यात मोठी म्हणजे बारा पंधरा अठरा सत्तावीस या चार अंकांनी भाग जाणारी मोठ्यात मोठी चार अंकी संख्या कोणती? तर मोठ्यात मोठी जी चार अंकी संख्या आहे हिच्यातून ही बाकी वजा करायची, म्हणजे दोनशे एकोणऐंशी वजा करा. बघा, नवातून नऊ गेलं शून्य, नवातून सात गेले दोन, नवातून दोन गेले सात आणि हे नऊ असेच. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर.
नऊ हजार सातशे वीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं रात्रंदिवस राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय लेकरांना सोपा बनत नाही, लक्षात घ्या. आणि हे नेहमी नेहमी सांगणं का तर लेकरं म्हणतात सरी काहीतरी बोलत जावं, काहीतरी सांगत जावं. आणि माझ्या मनातील भावना अशी की मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा, जे ध्येयाच्या वाटेवर आशेच्या किरणाच्या सहाय्यानं जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्म सूर्य होऊ पाहतात. लक्षात घ्या, जगाच्या कल्याणा संतांची विभूती हे ज्यांच्या जगण्याचं वर्म आहे, अशा लेकरांपर्यंत, गोरगरीब लेकरांपर्यंत मला तुम्ही पोचवावं या भावनेतून हे नेहमी नेहमी सांगणे. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनतो. लक्ष द्या, आत्मविश्वास वाढतो लेकरांचा. कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. आणि ग्रुपमध्ये होणारी घेतली जाणारी प्रश्न मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.